नमस्कार मित्रांनो, मी एक तुम्हाला सत्य घटना सांगणार आहे आणि ही सत्य घटना आहे डॉक्टरकीचं स्वप्न बाळगणाऱ्या किंवा उराशी स्वप्न बाळगणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचं. जी अल्पवयीन मुलगी, ज्या आईवडिलांना वाटत होतं की आपली मुलगी डॉक्टर व्हावी, त्या मुलीलाही वाटत होतं की मी डॉक्टर व्हावं आणि डॉक्टरकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या आईवडिलांनी आणि त्या मुलीनं स्वतः निर्णय घेऊन संभाजीनगरमधल्या एका हॉस्टेलला ती मुलगी राहत होती आणि नीटची तयारी करत होती. मात्र तिच्यावर असं काही प्रसंग बेतला की ती हॉस्टेलमधून पळून गेल्यानंतर जो भेटल तो तिच्यावर बलात्कार करत होता. होय मित्रांनो, ही सत्य घटना आहे. तुम्हालाही आश्चर्याचा धक्का बसला असेल की असं कधी होऊ शकतं का? भेटेल तो बलात्कार करू शकतो का? ज्याच्याकडे जाईल तो बलात्कार करू शकतो का? एवढी माणुसकी हरवली आहे का? माणुसकी जगात राहिली नाही का? पण हे वास्तव आहे. संभाजीनगरमधली घटना आहे मित्रांनो. आई वडिलांना एक मुलगी आहे, अल्पवयीन आहे आणि त्या अल्पवयीन मुलीला डॉक्टर व्हायचं होतं. त्या आईवडिलांना सुद्धा त्या मुलीला डॉक्टर करायचं होतं. यासाठी त्यांनी संभाजीनगरमधल्या एका हॉस्टेलवर त्या मुलीला अभ्यासासाठी ठेवलं होतं आणि त्या ठिकाणी ती मुलगी त्या हॉस्टेलवर राहून नीटची तयारी करत होती. एकीकडं आईवडिलांचं दडपण खूप होतं की तू डॉक्टर व्हायलाच पाहिजेस, तू अभ्यास खूप कर, मेहनत कर, संभाजीनगरमध्ये राहा. त्यासाठी त्या मुलीच्या मनावर सुद्धा मोठं दडपण होतं मित्रांनो. आणि हे दडपण असताना ती मुलगी नीटचा अभ्यास करत होती, पण तिचं मन लागत नव्हतं, तिला तो अभ्यास पेलवत नव्हता, अभ्यासाचं ओझं खूप होत होतं आणि त्यातून ती बाहेर निघत नव्हती. शेवटी घरी जावं तर आईवडिलांचं दडपण खूप होतं, आईवडिलांची भीती होती आणि त्या ठिकाणी राहावं, हॉस्टेलमध्ये राहावं तर अभ्यास करणं शक्य होत नव्हतं, तिला ते अभ्यास जमत नव्हता. त्यामुळे शेवटी त्या मुलीनं निर्णय घेतला की आता हॉस्टेल सोडायचं. त्या मुलीनं कोणालाही सांगितलं नाही, जे हॉस्टेलला तिची मैत्रिणी होत्या किंवा जी काही कुणी असेल त्यांना कोणालाही तिनं सांगितलं नाही आणि अचानकपणे ती निघून गेली. निघून गेल्यानंतर मित्रांनो, त्या बाबतीमध्ये हॉस्टेलवाल्यांनी तिच्या आईवडिलांना कळवलं की तुमची मुलगी हॉस्टेलमध्ये नाही. आईवडिलांनी रीतसर अशी तक्रार पोलिसांमध्ये दिली. पोलिसांनी त्या मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. कॉल डिटेल्स वगैरे जे काही त्यांनी साधनं वापरायचे ते वापरले आणि त्या मुलीचा शोध घेतला मित्रांनो. आणि शोध घेतल्यानंतर ती मुलगी सापडली पुण्यामध्ये. पुण्यामध्ये सापडल्यानंतर ज्यावेळेस आई वडील आणि पोलीस त्या मुलीपर्यंत पोहोचले, त्या मुलीजवळ गेले, त्यावेळेस मुलीने जी स्वतःवर घडलेली आपबीती सांगितली, सर्वांनाच मोठा धक्का बसला मित्रांनो. अक्षरशः त्या मुलीनं जी स्वतःबरोबर घडलेलं सांगितलं त्यावेळी तिच्या आईवडिलांना आणि त्या ठिकाणी असणाऱ्या पोलिसांना सुद्धा अश्रू अनावर झाले. आई वडील तर अक्षरशः ढसाढसा रडू लागले मित्रांनो.
की असं घडू शकतं का, इतकं वाईट प्रसंग आपल्या मुलीवर येऊ शकतं का? आणि जे जे ज्यांनी केलं, ज्यांनी बलात्कार केला ते लोक असं कसं करू शकतात, याचा विचार करून अक्षरशः प्रत्येकाचं मन सुन्न पडलं होतं. घडलं असं की मुलगी ज्यावेळेस हॉस्टेलमधून तिनं हॉस्टेल सोडलं, हॉस्टेल सोडल्यानंतर ती रेल्वेनं परभणीला गेली. परभणीला गेल्यानंतर त्या ठिकाणी तिला रेल्वे स्थानकावर प्रदीप नावाचा मुलगा भेटला. मग मुलगा भेटल्यानंतर त्या प्रदीपला हिनं विनंती केली की मी अडचणीत आहे, मी पळून आलेली आहे आणि मला राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करून दे, माझ्याकडे पैसे नाही किंवा असतील तर थोडे असतील. मग मित्रांनो त्या ठिकाणी झालं असं की प्रदीपनं तिला राहण्याच्या आणि वास्तव्याच्या आणि जेवणाच्या बहाण्यानं तिला नेलं आणि तिला तिच्यावर त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार केला, बलात्कार केला. ती एकटी होती, करणार काय, आपला अल्पवयीन प्रदीप हा तरुण. त्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा त्याच्यात एक काही दुसरा किंवा तिसरा दिवस असेल, अजून ते कन्फर्म नाही, पण त्यानंतर त्यानं प्रदीपनं त्या मुलीला पुसदला नेऊन सोडलं. आता पुसद या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी पुसदमध्ये रोहित नावाचा मुलगा होता. रोहित जो ओळखीचा होता त्या रोहितकडे त्याला त्यानं सोडलं. मग रोहितनं पण तेच केलं. रोहितला पण त्या मुलीनं तेच सांगितलं की मला राहण्याचं आणि मला जेवणाची व्यवस्था माझी करून दे, मला या ठिकाणी राहायचं आहे. आणि त्यानं पण तेच केलं. रोहितनं पण त्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला, अत्याचार केला. त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो माणुसकी, अक्षरशः माणुसकी त्या ठिकाणी संपलेली होती. कोणत्या उद्देशानं ती मुलगी त्याच्याकडे आली होती आणि त्यानं साध्य काय केलं, त्यानं त्याच्यातली क्रूरता दाखवली, त्यानं तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर मित्रांनो ती मुलगी त्याच्या तावडीतून सुटली आणि त्यानंतर त्या मुलीनं नाशिक गाठलं. नाशिक गाठल्यानंतर नाशिकमध्ये एका पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या जो निखिल होता त्या निखिलची भेट झाली. निखिलकडं त्यानं तिचं स्वतःचं घराणं मांडलं की बाबा मी अडचणीत आहे, माझ्यावर असं असं माझ्यावर संकट आलेलं आहे आणि मला राहण्यासाठी आणि मला जेवणासाठी माझ्या भोजनाची जेवणाची व्यवस्था कर. त्यानं पण अगोदर असं दाखवलं की मी तुझी सगळी व्यवस्था करतो, काही अडचण नाही, काळजी करू नको. आणि त्यानं पण त्याला एका राहण्याच्या ठिकाणा म्हणून की तुला इथं राहायचं आहे अशा ठिकाणी त्याला नेलं त्या मुलीला आणि त्यानं पण त्या ठिकाणी त्या मुलीवर बलात्कार केला, अत्याचार केला.
मुलीला तोपर्यंत वाटत होतं की हा मला सांभाळ करील, हा मला निवारा देईल. अल्पवयीन होती, समजण्याच्या पलीकड होती, जग तिनं कधी पाहिलेलं नव्हतं. प्रत्येकाकडे गेल्यानंतर तिला वाटायचं की हे मला मदत करील, हे माझी अडचण सोडवील. पण त्या ठिकाणी मित्रांनो तसं घडलं नाही. नराधमानं त्याचा डाव साधून घेतला आणि त्या ठिकाणी नराधमानं तिच्यावर बलात्कार केला. काय करणार, आरडाओरडी सर्व सर्व गोष्टी तिनं त्या ठिकाणी केल्या असतील, पण एखाद्या सैतानाच्या तावडीत सापडल्यावर सैतान थोडाच सोडणार आहे. त्यानंही तसंच केलं. मित्रांनो, या निखिलनं पण तसंच केलं. निखिलनं तिच्यावर बलात्कार केला. मग कसं तरी करून निखिलच्या तावडीतून त्या ठिकाणावरून ती अल्पवयीन मुलगी सुटली आणि तिनं त्यानंतर पुणे गाठलं. मित्रांनो, पुणे गाठल्यानंतर त्या ठिकाणी पुणे गाठल्यानंतर मित्रांनो तिची ओळख झाली एका टॅक्सी चालकाबरोबर. त्याचं नाव होतं समाधान. त्या टॅक्सी चालकाला तिनं सांगितलं की मी असं असं झालेलं आहे, मी शिक्षणासाठी बाहेर होते, मला डॉक्टर व्हायचं होतं, पण मला अभ्यास झेपत नव्हता, आईवडिलांचं दडपण होतं, घरी जावं तर मला पुन्हा अभ्यासच करावा लागेल, म्हणून मी पळून आलेली आहे. त्या नराधमानं ओळखून सोडलं की सावज आपल्या जवळ आलेला आहे, सावज आपल्या आवाक्यात आलेला आहे. त्यानं सुद्धा तुला निवारा देतो, तुला राहण्याची व्यवस्था करतो, तुला जेवणाची व्यवस्था करतो म्हणून त्यानं सुद्धा तिला ज्या ठिकाणी न्यायचं राहण्याची व्यवस्था जिथं म्हणला तिथं त्या ठिकाणी नेलं आणि त्यानं सुद्धा मित्रांनो तिच्यावर बलात्कार केला, तिच्यावर अत्याचार केला. या ठिकाणी सुद्धा माणुसकी खऱ्या अर्थानं संपलेली दिसली. माणुसकीला काळीमा फासलं त्या नराधम समाधानानं आणि तिच्यावर अशा 4 जणांनी बलात्कार केला. ज्यांनी ज्यांना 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 ती भेटली, तिचं दुःख त्यांच्या ज्यांच्याजवळ तिनं मांडलं, त्या त्या नराधमानं तिच्यावर बलात्कार केला. आणि विशेष म्हणजे ह्या 4 पैकी मित्रांनो अशी माहिती कळते की या 4 पैकी तिचा चुलत भाऊ सुद्धा एक होता. बलात्कार करणारा तिचा चुलत भाऊ सुद्धा होता. त्यामुळं असं कधी कधी वाटतं की जवळचं नातं जरी असलं तरी त्या नात्यावर विश्वास ठेवावा की नाही. अनेक घटना घडलेल्या आहेत. रेकॉर्ड असं सांगतंय की जेवढ्या बलात्काराच्या घटना घडल्या जवळपास 90 ते 95% घटना ह्या ओळखीच्या लोकांनीच केलेल्या आहेत किंवा ओळखीतलेच लोक त्यामध्ये होते. त्यामुळे ही घटना कळल्यानंतर त्या अपभीती स्वतःवर घडलेल्या अपभीती त्या मुलीनं सांगितल्यावर आई वडील ढसाढसा रडू लागले. अक्षरशः जे जे ऐकत होते प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं, प्रत्येकाचं मन सुन्न होतं, हृदय अक्षरशः हृदय पिळवटून गेलं होतं.
जी मुलगी जिनं कधी जग पाहिलं नाही, अभ्यासासाठी बाहेर गेली, त्या मुलीवर असा प्रसंग ओढवला गेला, ज्याला मदत मागितली त्यानंच तिच्यावर अत्याचार केला, त्यानंच तिच्या स्वप्नांचा चक्काचूर केला. त्यामुळे मित्रांनो, आपली मुलगी असेल तर तिच्यावर अभ्यासासाठी दडपण टाकू नका. दूर ठेवा, पण विश्वासानं दूर ठेवा. नातेवाईक असतील, ओळखीचे असतील तरीसुद्धा विश्वास ठेवताना बरीचशी काळजी घ्या. मुलींनी सुद्धा अनेक वेळा आपण कोणाकडे जातोय, कोणाकडे मदत मागतोय याचा विचार केला पाहिजे आणि पळून जाणं हे कधीही चांगलं नाही. घरातून असो किंवा शिक्षणाच्या जिथं शिक्षणाला ठेवलंय त्या ठिकाणी असो, अशा ठिकाणाहून पळून जाणं हा मार्ग नसतो. त्या मुलीची एक चूक तिचं आयुष्य बर्बाद करणारी ठरली. ती पळून न जाता डायरेक्ट आईवडिलाकडे आली असती, काही दिवस रडली असती, काही दिवस आईवडिलांनी तिला त्रास दिला असता किंवा बोलले असते, पण शेवटी त्यांनी समजून घेतलं असतं. पण तिनं ती चूक केली आणि चूक केल्यानंतर अक्षरशः तिचं आयुष्य या चुकीमुळं तिचं उद्ध्वस्त होताना म्हणजे उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे विचार करा, अशा गोष्टी करत असताना विचार करा आणि पावलं जपून टाका. स्टोरी कशी वाटली? ही स्टोरी सत्य घटनावर आधारित आहे मित्रांनो, वास्तव आहे, संभाजीनगरमध्ये घडलेली. त्यामुळं काय वाटलं याबद्दल, घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? काय काळजी घेतली पाहिजे? पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे? मुलामुलींनी काळजी काय घेतली पाहिजे? असे जी नराधमं आहेत या नराधमांकडे बघून खऱ्या अर्थानं समाजानं नेमकं काय विचार केला पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. महाराष्ट्र टुडे चॅनलवर नवीन असाल तर माझी विनंती आहे आपल्याला, महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि त्याबरोबरच विषय चांगला वाटला लाईक, कमेंट आणि विषय शेअर पण करा. चला तर पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.